मोबाईल युजर्समध्ये iPhone16ची इतकी क्रेज आहे की प्रत्येकजण खरेदी करताना दिसतोय. कुणी ऑनलाईन तर कुणी आयफोन स्टोअरमध्ये जाऊन iPhone16 खरेदी करत आहे. ऑनलाईन आयफोन खरेदी करण्याचं प्रमाण सध्या जास्त आहे. लखनौमध्ये एका व्यक्तीनं ऑनलाईन आयफोन ऑर्डर केला. पेमेंटसाठी त्यानं कॅश ऑन डिलिव्हरीचा पर्याय निवडला, पण डिलिव्हरी बॉय आयफोन घेऊन घरी पोहोचताच त्याचा घात झाला. आयफोन मागवणाऱ्यानं आपल्या मित्रांच्या मदतीनं डिलिव्हरी बॉयची हत्या केली आणि आयफोनची चोरी केली. या घटनेमुळं सध्या खळबळ उडालेली आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मिळालेल्या माहितीनुसार भरत कुमार वय 30 वर्ष असं हत्या करण्यात आलेल्या डिलिव्हरी बॉयचं नाव आहे. भरत एका ई-कॉमर्स कंपनीमध्ये डिलिव्हरी बॉयचं काम करत होता. नुकताच लखनौच्या चिन्हाट येथील रहिवासी असलेल्या गजानननं कॅश ऑन डिलिव्हरी पर्याय निवडून फ्लिपकार्टवरून 1.5 लाखांचा आयफोन ऑर्डर केला होता. 23 सप्टेंबर रोजी निशांतगंज इथं राहणारा डिलिव्हरी बॉय भरत कुमार हा आयफोन घेऊन डिलिव्हरी करण्यासाठी गेला होता. मात्र गजानन आणि त्याच्या साथीदारानं मोबाईलची डिलिव्हरी घेऊन आलेल्या भरतची गळा दाबून हत्या केली. त्यानंतर भरतकडे असलेले पैसे आणि मोबाईल लुटले. भरतचा मृतदेह एका गोणीत भरून तो कालव्यात टाकून देत त्याची विल्हेवाट लावली. या घटनेमध्ये गजानन हा मुख्य आरोपी आहे, तर आकाश आणि हिमांशू हे त्याचे मित्र असून त्यांनी गजाननला भरतची हत्या करण्यासाठी मदत केली. गजानन सध्या फरार आहे, तर आकाश आणि हिमांशूला पोलिसांनी अटक केलेली आहे. गजानन भरतसोबत 2 महिने याच कंपनीमध्ये काम करत होता. भरत बेपत्ता झाल्याची तक्रार त्याच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यामध्ये केली होती. पोलिसांनी भरतच्या कॉल डिटेल्सवरून गजाननचा नंबर ट्रेस केला. गजाननचा मित्र आकाशची चौकशी केली असता त्यानं भरतची हत्या केल्याची कबुली दिली. भरतची हत्या करून त्याचा मृतदेह इंदिरा कालव्यात फेकला असल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल करत दोघांना अटक केली आहे. या प्रकरणी मुख्य आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हत्या झालेल्या भरत कुमारचा भाऊ प्रेम कुमारनं सांगितलं की भरत आणि गजानन हे दोघं न मित्र होते ना त्यांच्यामध्ये काही वाद होता. गजानननं कंपनीला जवळपास 2.5 लाख रुपयांना गंडा घातला होता. त्याच्याकडून बरेच सामान जप्त करण्यात आले होते. त्यामुळे त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात आलं होतं. सध्या तो हार्डवेअरच्या छोट्याशा दुकानात काम करत होता.